पंढरपूर शहरात असलेल्या दाळेगल्ली येथील विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीचं पूजन युटोपियन शुगरचे चेअरमन रोहन प्रशांत परिचारक यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी विघ्नहर्ता गणेश मंडळ साजरे होणारे सण उत्सव हे परंपरेची सांगड घालत असतात. आजही तशीच संस्कृतीचा ठेवा जपला जातोय. चेअरमन रोहन परिचारक यांचं स्वागत अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप यांच्या वतीनं करत गणेश मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यानंतर पंढरपूरचे सुपुत्र असलेले शहीद मेजर कुणाल मुन्नागीर गोसावी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आयोजित केलेला शहीद मेजर कुणाल गोसावी यांच्या स्मरणार्थ रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून रक्तदान कार्याचं उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करण्यात आलं. आयोजित केलेल्या उपक्रमाबद्दल चेअरमन रोहन परिचारक यांनी पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप व मित्रपरिवार तसेच विघ्नहर्ता गणेश मंडळाचे विशेष कौतुक करण्यात आलं. तसेच इतर गणेश मंडळांनी देखील विघ्नहर्ता गणेश मंडळाचा आदर्श घ्यावा व समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्याचं देखील सांगितलं गेलं. तसेच चेअरमन रोहन परिचारक यांचं विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सुधीर भिंगे, माजी नगरसेवक नीलराज डोंबे, अंबादास धोत्रे, गणेश सिंगम, राजू कौलवार, मयूर भिंगे, प्रशांत घोडके, महादेव धोत्रे, महेश विभुते, दिगंबर निकम, योगेश मोरे यासह आजी माजी कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.